आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे सिद्धू आणि भावनाचं लग्न होतं आहे आणि त्यानिमित्तच आज मी Lakshmi Niwas या मालिकेच्या सेटवर आहे. बरं, जयंत जान्हवीला आपण नेहमीच भेटलो आहे, पण आज मी एका नव्या पाहुण्याला भेटायला आले होते. पहिलं त्यांना भेटूया आणि मग तेच तुम्हाला सांगतील की तो नवीन पाहुणा कोण आहे. ऑल ब्लॅक अँड ग्रे असं कॉम्बिनेशनमध्ये दोघंही आहे. <laughs> कसे आहात?
<laughs> आमचं घरही ब्लॅक आणि ग्रे मध्येच आहे.
जयंती तुला टर्न केलंय म्हणजे पूर्ण ग्रेपर्यंत आली, आता हळू म्हणजे पटकन ब्लॅकमध्ये पण येईल थोड्या दिवसात.
मी पण तिला आता ब्लॅकमध्ये टर्न केलं.
मग तेव्हा त्याला भारी पडणार आहे, पण ते जेव्हा मी ब्लॅक होईन तेव्हा, म्हणजे मी डार्क होईन तेव्हा. Let's see.
पण नवीन पाहुणा आहे आज आहे ना, सगळे मीडियावाले त्याच्यावर, म्हणजे कोण आहे तो पाहुणा तुम्ही आम्हाला सांगा.
एक गोष्ट तर सांगेन की तो ब्लॅकच्या पूर्णपणे अपोजिट कलरवाला आहे आणि तो म्हणजे आमच्या जयंत हाऊसमध्ये एक छोटासा क्यूटसा पाहुणा येत आहे, जो की आहे जान्हवीचा आवडता ससा. <laughs> सो तिला जान्हवीला ससा खूप आवडतो असं म्हणजे पुढे येणाऱ्या सीन्समध्ये प्रेक्षकांना कळेलच. तो drama may be after Siddhu आणि भावनाचं जे लग्न आहे त्यानंतरची स्टोरी आहे ही. तर आम्ही ॲडव्हान्समध्ये शूट करतोय म्हणून कदाचित तुम्हाला आता लगेच कळलं आहे, बट येस, तो ड्रामा आता प्रेक्षकांना बघायला लागेल की कसं काय तो ससा कसा आमच्या घरी येतो आणि काय त्याची
कसा येतो होय.
कोणास ठाऊक कसा घरी कसा आला ससा.
मला ससा
<laughs>
पण तुम्हाला पेट्स किती आवडतात मुळात आणि तुमच्या फॅमिलीमध्ये की तुमच्या घरी होत?
माझ्याकडे खूप आहेत,
मला खूप आवडतात. माझ्याकडे 3 डॉग होते. माझा एक डॉग एक 4-5 महिन्यांपूर्वी गेला. आता 2 आहेत. एक म्हणजे मेल आणि फिमेल. जो मेल आहे तो इंडी जर्मन शेपर्ड आहे आणि जी फिमेल आहे ती मिक्स ब्रीड आहे. तिला मी माझ्या आधीच्या सेटवरून, म्हणजे ते 2 जे एक जो गेला तो आणि आता जी फिमेल आहे ती, त्या दोघांना मी आधीच्या सेटवरून उचललं होतं. म्हणजे ते असे दिसले मला आणि म्हणजे जसं झालं मी ह्यांना घरी घेऊन जाणार आणि मग मी गाडी बोलवली आणि त्यांना घरी पाठवलं. घरी म्हणजे माझ्या सासरी अक्षयकडे, कारण अक्षयला खूप आवडतात डॉग्स आणि त्याच्यामुळे मलाही आवडायला लागले. सो मी खूप पेट फ्रेंडली आहे आणि मला पेट्स खरंच खूप आवडतात.
आणि मेघन तुला?
मलाही खूप आवडतात. पण म्हणजे मला एस्पेशली मोस्टली सगळ्यांना जसे डॉग्स किंवा कॅट्स, डॉग्स एक ते प्रेमळ दिसल्या असतात, म्हणजे त्यांच्या चेहऱ्याकडे बघूनच वाटतं की अरे त्यांच्याशी खेळा वगैरे. पण असाही इन्सिडेंट झाला की मला कुत्र्याने चावलेलं आहे <laughs> जेव्हा मी हेडफोन लावून मी जॉग करत होतो आणि त्या कुत्र्याला कदाचित असं वाटलं होतं की मी तो खातानाच त्याच्या जवळ जातोय वगैरे. सो त्याने घाबरून त्यानेही हल्ला केलेला आहे माझ्यावर. पण इन जनरल त्यानंतरही कुत्र्यांवरचं किंवा ॲनिमल्स इन जनरल पेट्सचं जे प्रेम आहे ते कधीच असं कमी झालं नाही. इच्छा खूप असते की आपण अडॉप्ट करावं, पण शूटिंग स्केड्यूलला बघून घरात कोण कोण कसं काय मॅनेज करेल ह्या सगळ्या गोष्टींबद्दल विचार केल्यावर असं वाटतं की नाही, मग मॅनेज करायला मुश्किल होईल.
पण आता आपण मगाशीच मंदारबद्दल बोललो, त्याची मुलं त्याचं काम बघतात आणि त्यांना ना आवडतं त्याचे बाबा जे काम करतात ते, पण ते चाचूचं कामही तितकं एन्जॉय करतात. तुला घरात किती काय तुझ्या कॅरेक्टरबद्दल किंवा कसं आहे ते कॅरेक्टर त्याच्याबद्दल काय बोलतात का?
ते मोस्टली ॲज सच म्हणजे मम्मी पप्पा जेव्हा बघत असतात तेव्हाच अधूनमधून सीन बघतात आणि नंतर मग मी घरी आल्यावर मग मला काहीतरी चिडवतात की अरे तू तर असं बोललेला आहेस पण तसं नाही आहेस, आम्हाला माहिती आहे. सो त्यांचं मेन काम माझं काम बघून चिडवण्याचंच आहे पूर्ण. की म्हणजे मला एक किस्सा आठवतो की मी बोलतो की न मी बघ कसा हसतोय, तर अरे लेकिन चाचू तू तो हसी नाही रहा है, असं सगळं असतं. तर ते खूप रिअलिस्टिकली त्या गोष्टीला घेतात.
पण आता ससा आलाय हळूहळू, मला असं वाटतं बरीच रंगत येईल कार्यक्रमात. पण आता ससासोबत हँडल करणं तुला थोडंसं त्याच्याशी फ्रेंडली व्हायला लागेल ना, त्याला सवय होईपर्यंत किंवा काय कसं, म्हणजे आत्ताच तू पहिल्यांदा भेटलास का आजच?
नाही, आज दुसरा दिवस आहे त्याच्या शूटचा आणि पहिला तो ससा कसा भेटतो आम्ही तो सिक्वेन्स शूट करून झालो आहे. पण येस, त्या दिवसापासूनच खूप अशी म्हणजे तो फ्रेंडली झाला आहे तो माझ्यासोबत.
त्याला तो आवडलाय.
म्हणजे मी कधी असं उचलला हातात तर तो चावत असतो मला, म्हणजे प्रेमाने. सो तो त्या हिशोबाने तसा फ्रेंडली झाला. मी मगाशी हिच्या हातात दिलं तर तो घाबरलेला <laughs> आणि तो काहीतरी थरथरत होता.
उलट झालं पाहिजे होतं, याच्याकडे येऊन जर घाबरला पाहिजे होता, पण उसको भनक नाही आहे.
तिने पहिल्यांदा हातात घेतलं
पुढे मी पहिल्यांदा ससा घेतला हातात. सो ठीक आहे, म्हणजे मला हळूहळू सवय होईल असं मला वाटतंय.
म्हणजे तिचेच सगळ्यात जास्त सीन्स आहेत त्याच्यासोबत.
पण नंतर तोच फ्लेक्स करेल, मी दिव्याच्या हातामध्ये होतो माहिती आहे का बाहेर गेला. पण yes, खूप मजा येणार आहे आणि ॲज युजल तुम्ही खूप सुंदर दिसताय आणि लग्नामध्ये तुमचा काय लुक असेल हे प्रेक्षकही उत्सुक आहेत बघायला. So thank you so much, all the best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.